पुण्यातील कोयता गँगला चाप हा बसलाच पाहिजे. या PSIने त्याच्याजवळ बंदूक होती, त्याचा वापर करायलाच पाहिजे होता. काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वानवडी पोलीस स्टेशनकडील API Ratnadeep Gaikwad हे त्यांची गाडी थांबवून भांडणे सोडवण्यासाठी जात असताना निहाल सिंग मन्नू सिंह टाक याने त्याच्याकडील कोयता API Ratnadeep Gaikwad यांना फेकून मारला. तो कोयता त्यांच्या डोक्यात लागला असून API Ratnadeep Gaikwad यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली. दरम्यान महामवाडी पोलीस चौकी येथे प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड कार्यरत आहेत. दुपारच्या सुमारास न्यू रॉयल ऑटो गॅरेजच्या समोर एक मोटरसायकल चालक व मागे बसलेला इसम यांची मोटरसायकलवरील इसम निहाल सिंग मन्नू सिंह टाक यांच्याबरोबरील एक अनोळखी इसम यांच्यामध्ये वाद चालू झाल्याने निहाल सिंग हा त्याच्याबरोबरील अनोळखी मुलगा हे होंडा ॲक्टिवावरील इसमांना मारहाण करत होते. यावेळी त्यांच्याकडे कोयता असल्याने तेथून जाणारे वनवडी पोलीस स्टेशनचे API Ratnadeep Gaikwad हे त्यांची गाडी थांबवून भांडणे सोडवण्यासाठी व या इसमांकडून कोयता काढून घेण्यासाठी त्यांच्याजवळ जात असताना निहाल सिंग मन्नूसिंह टाक याने त्याच्याकडील कोयता API Ratnadeep Gaikwad यांना फेकून मारला आणि यामध्ये ते अक्षरशः गंभीर जखमी झालेले आहेत. पुण्यातील कोयता गँग कधी थांबणार आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.